नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, काही आळूच्या पानांमुळे खाताना घसा खवखवतो, तर असे होऊ नये म्हणून अशावेळी ती पाने धुवावीत. नंतर एका पसरट भांड्यात पाणी घेऊन त्यात लिंबू पिळावे. दहा पंधरा मिनिटे तसेच ठेवावे. अळूचे पाने चाळणीत निथळून घ्यावीत, म्हणजे अळूचे पाने खाताना घसा खवखवणार नाही. टीप नंबर दोन, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करावा. टीप नंबर तीन, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी, त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. टीप नंबर चार, कोबीची भाजी करताना चिरून झाल्यावर त्याला धुवून मीठ लावून ठेवावे, त्यामुळे कोबी पटकन शिजतो आणि उग्रवास देखील येत नाही. टीप नंबर पाच, उपमा बनवताना गरम उकळत्या पाण्यात रवा घातल्याने गुठळ्या होत नाही. हे टाळण्यासाठी प्रथम रवा घाला आणि नंतर त्यात गरम पाणी घाला आणि नंतर फक्त दोनदा हलवा. टीप नंबर सहा, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. टीप नंबर सहा, आळूची गरगटी भाजी करताना आळूच्या पानाची खाज जाण्यासाठी आणि गरगटा भाजीला आंबटपणाची चव येण्यासाठी आंबट चुक्याची भाजी वापरली तर आळूचे गरगटे भाजीला उत्तम स्वादिष्ट चव देते आणि भाजी घट्ट होते. टीप नंबर सात, शेपूची भाजी आरोग्यपूर्ण असल्याने आपल्या आहारात वारंवार असणे फारच गरजेचं आहे. पण नुसती शेपूची भाजी खाल्ली तर काही वेळाने उग्रवास आणि करपट ढेकर येतात, पण थोडासा पालक चिरून घातल्याने शेपूची भाजी छान होते आणि वरील त्रास देखील होत नाही. टीप नंबर आठ, मुगाच्या डाळीची खिचडी करताना मुगाची डाळ डाळीऐवजी मोड आलेले मूग वापरले तर खिचडी खूप जास्त चवदार आणि पौष्टिक होते. टीप नंबर नऊ, वर्षभर चिंच साठवायची असेल तर चिंच उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्या आणि नंतर एक किलो चिंचेला पाव किलो बारीक मीठ लाव लावून एका चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवावे. अशाने वर्षभर चिंच कोरडी राहते. चिंचेचे गोळे बनवण्याची गरज नाही किंवा चिंचेचा वर्षभर रंगही बदलत नाही, म्हणजे चिंच काळपट पडत नाही. टीप नंबर दहा, भाजीसाठी किंवा पराठ्यासाठी बटाटे उकडताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ घातले तर बटाटे पाण्यात फुटत नाही, बटाटे व्यवस्थित शिजतात.
टीप नंबर अकरा, बटाट्याच्या भाजीमध्ये चुकून जर तेल जास्त झाले तर थोडेसे डाळीचे पीठ म्हणजे बेसन घालावे, म्हणजे भाजीतलं तेल बेसन शोषून घेत घेतं, भाजीतील तेल कमी होते आणि भाजी चवीला खूप चविष्ट लागते. टीप नंबर बारा, शेंगदाण्यांना बऱ्याचदा अळ्या लागतात, त्यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात भरून ठेवा, खूप दिवस चांगले राहतील. टीप नंबर तेरा, रव्यामध्ये लवकर अळ्या पडतात, त्यामुळे रवा एकतर थोडा भाजून बरणीत भरा किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून द्या. टीप नंबर चौदा, लाल तिखट जाळं होऊ नये म्हणून त्या बरणीत एका बाजूला थोडं मीठ टाकून ठेवा. टीप नंबर पंधरा, कडधान्यांमध्ये भुंगे होतात, असं होऊ नये म्हणून त्यांच्यात तेजपान टाकून ठेवा, अशाने कडधान्यांमध्ये भुंगे होणार नाहीत. टीप नंबर सोळा, तिखट मिठाचा डब्बा उघडताना बंद करताना त्याला सारखे खरकटे हात लागतात आणि तो लगेच खराब होतो, त्यामुळे स्वयंपाक होईपर्यंत शक्यतो डब्याचं झाकण लावूच नका. टीप नंबर सतरा, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओट्यावर नेहमी एक कागद पसरून ठेवा, त्यामुळे सगळं त्या कागदावर सांडत सांडतं, ओटा खराब होत नाही, त्यामुळे तो स्वच्छ करण्यात खूप वेळ पण जात नाही. टीप नंबर अठरा, बाजारातून आलं आणल्यानंतर अधिक दिवस फ्रेश टिकावे, शिवाय लवकर खराब होऊ नये असे वाटत असेल तर बाजारात आल्यानंतर धुवून घ्या, नंतर टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे स्टोअर केल्याने त्याच्या भोवती ओलावा निर्माण होत नाही, शिवाय अधिक दिवस आलं फ्रेश राहील. टीप नंबर एकोणावीस, घाईच्या वेळी एखाद्या भाजीला किंवा आणखी कोणत्याही पदार्थासाठी आले लसूण पेस्ट लगेच लागते, म्हणून आपण काही वेळा ती थोडी जास्तीची करून ठेवतो. काही वेळात आपण ही पेस्ट एकत्र करतो तर काही वेळा वेगवेगळी करून ठेवतो. ही पेस्ट बंद डब्यातच ठेवली तर थोडीशी वाळल्यासारखी होते आणि त्याचा रंगही बदलतो. मात्र असे होऊ नये म्हणून पेस्ट डब्यात ठेवताना त्यामध्ये चमचाभर तेल घालून ठेवल्यास ती अगदी आहे तशीच राहते. टीप नंबर वीस, उपवासाच्या दिवशी आपण वरीच्या तांदळाबरोबर म्हणजे भगरबरोबर आपण जी शेंगदाण्याची आमटी करतो त्यात शेंगदाणे वाटताना त्यामध्ये एक उकडलेला बटावा कुस बटाटा कुस्करून मिसळावा, त्यामुळे शेंगदाण्याची आमटी छान दाटसर तयार होते. टीप नंबर एकवीस, वरीच्या तांदळाचा भात करताना म्हणजे भगर करताना भगर चांगली भाजून मगच त्याचा भात करावा. अशी भगर भाजून घेतल्याने भगरीचा भात हा मऊ आणि मोकळा होतो. टीप नंबर बावीस, तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी बनवत असताना त्यामध्ये जर तुम्हाला खायचा सोडा वापरायचा असेल तर तुम्ही हळद पावडरचा अजिबात वापर करू नका, त्यामुळे भजी काळपट रंगाची दिसू लागतात.
टीप नंबर तेवीस, साबुदाणा वडे तेलात फुटू नये म्हणून साबुदाणा कमीत कमी तास किंवा रात्रभर तरी साबुदाणा भिजला पाहिजे. म्हणजे साबुदाणा चांगला भिजला नसेल तर वडा वडा फुटतो. टीप नंबर चोवीस, कोणतीही पालेभाजी फ्रीजमध्ये ठेवताना एक गळती कॉटनची पिशवी ठेवावी किंवा कागद गुंडाळून फ्रीजमध्ये पालेभाजी ठेवावी, म्हणजे पालेभाज्या जास्त काळ हिरव्यागार राहतात. चुकूनही प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका. टीप नंबर पंचवीस, कोणतीही भाजी करताना कांदा तेलामध्ये पूर्णपणे परतल्यानंतर टोमॅटो घालावा, कारण टोमॅटो शिजताना टोमॅटोचे रस मिक्स झाल्यास कांदा पूर्णपणे परतला जात नाही, कांदा कच्चा राहतो आणि त्यामुळे भाजीसुद्धा चविष्ट होत नाही. टीप नंबर सव्वीस, भाजीला किंवा वरणाला फोडणी देताना काही गोष्टी सुरुवातीलाच लक्षात ठेवल्या पाहिजे. सुरुवातीला कढाईमध्ये किंवा पातेल्यात तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घाला. मोहरी चांगली तडतडली की मग जिरे घाला. काही जण काय करतात, मोहरी आणि जिरे एकत्र तेलात टाकतात, पण अशा वेळी मोहरी तडतडायच्या अगोदर जिरे जळून जातात आणि त्यामुळे फोडणीला किंवा भाजीला करपलेला वास येऊ शकतो आणि म्हणून फोडणी देताना योग्य ती काळजी घ्या. टीप नंबर सत्तावीस, काळ्या मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्या आवश्यक घालाव्या. भाजीची चव खूप स्वादिष्ट आणि चविष्ट होते. तुम्ही ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. टीप नंबर अठ्ठावीस, उडदाचे मेदूवडे करताना भिजवलेले पीठ पातळ झाले तर पिठाला दाटपणा येण्यासाठी दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ वापरतात. तांदळाच्या पिठामुळे वडे वरून कुरकुरीत होतात. टीप नंबर एकोणतीस, उकडलेली अंडी गरम असताना कधीही सोलू नका, ती काही वेळ थंड हवेत ठेवा. अशाने अंड्याची सालं सहज आणि पटकन निघून जातात. टीप नंबर तीस, घरात खूप लहान मुंग्या झाल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास मुंग्या पूर्णपणे नाहीशा होतात. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.